दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वोट कर Nashik.
नमस्कार नाशिककरांनो, मी प्रवीण गेडाम, विभागीय आयुक्त Nashik. येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेसाठी सार्वत्रिक निवडणुकांच्या साठी मतदान आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या दिवशी घराबाहेर पडून आपापल्या मतदान केंद्रामध्ये मतदानाचा हक्क आवर्जून बजवावा, जेणेकरून महाराष्ट्राचा आणि देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला आपले योगदान देता येईल. वोट कर Nashik कर.
वोट कर Nashik.